एका रात्रीत मारून BMW, Mercedes आणि काय ऑडी घेतल्या, हे आम्हाला पण माहिती आहे, पण आम्ही ते नाही बोलत. आमची गाडी व्हाईट पेपर, व्हाईट पैसे भरून, स्वतःच्या कष्टाचे जुन्या गाडीचे पैसे येऊन 15 लाख रुपये डाऊन पेमेंट करून घेतलेली माझी फॉर्च्युनर आहे, जिला 51,000 रुपये हप्ता आहे. हे मला सांगायची गरज नाही. हे लोकांसाठी, त्या हरामखोरासाठी नाही सांगत मी, लोकांसाठी सांगतो, कारण लोकांमध्ये त्याच गैरसमजामुळे आंदोलन कमजोर होतं. प्रमोद पवारने जुनी गाडी 11 लाखाला विकून त्या 4 लाख रुपये टाकून 15 लाखाची फॉर्च्युनर लोनवर घेतलेली आहे, 15 लाख भरून, आणि जिचं HDFC बँकेचं लोन आहे. चौकशी करावी. मधुबन टोयोटा नावाचं मुंबई शोरूम आहे आणि मग HDFC बँकेचं लोन आहे आणि त्या लोनचा हप्ता आहे 51,500 रुपये, जो दर महिन्याला माझ्या अकाउंटमधून जातो. गाडीचं डाऊन पेमेंट माझ्या अकाउंटमधून ऑफिशियली गेलेलं आहे RTGSने. ब्लॅक व्यवहार आपण करतच नाही, पण वाईट पैसे एवढे चांगले कमवतो की मी फॉर्च्युनर घेऊन फिरतो ना, माझ्याबरोबर 3 गाड्या असतात. वाईट पैसे एवढे चांगले कमवतो मी. विचार करा, ब्लॅक पैसे मी किती चांगले कमवले असते. यांच्यासारख्या चोऱ्या केल्या असताना तर मी आता हेलिकॉप्टर घेतला असता, सेकंड तरी घेतला असता. पण आता मी जे फिरतो, माझी जी लाईफस्टाईल आहे ती लाईफस्टाईल मेंटेन करण्यासाठी माझ्या बापाने माझ्यावर संस्कार केलेत, माझ्या आईवडिलांनी माझ्यावर संस्कार केलेत, मला शिकवलं आहे. मी MA झालो आहे, MA first class आहे मी. यांनी माझ्यासमोर बसावं चर्चेला आणि माझ्या नॉलेजची तुलना यांनी करून दाखवावी. मी एज्युकेटेड आणि वेल एज्युकेटेड असल्यामुळे मला वाईट मार्गाने पैसे कमवायची पद्धत माहीत आहे, कष्टाने पैसे कमवायची टेक्निक माहीत आहे. त्यामुळे मला यांनी माझ्या गाड्या काढू नये. तुमच्या गाड्या आणि बाकी साड्या सोडून टाकेन तुमच्या मी. तुमच्या गाड्या काढल्या तर मी तुमच्या साड्या सोडून टाकेन. त्यामुळे त्यामागं माझ्या लागू नका तुम्ही. फक्त आपल्या मुद्द्यावर बोलूया आपण की तुम्ही हे जे खोटं बोलता 2018 पत्रकार परिषदेत खोटं बोलता तुम्ही. अरे पत्रकार परिषदेत तरी खोटं बोलू नका. गणपती आणि नवरात्रीत तुम्ही व्हिडिओ स्टेटसला टाकता, त्यात खोटं बोलता. पत्रकार परिषदेत तर खरं बोला मित्रांनो. माझ्याकडे वाईट पुरावे आहेत, हे कॅमेरासमोर दाखवतो मी. 2024च्या वर्क ऑर्डर आहेत, 23च्या वर्क ऑर्डर आहेत, 22च्या वर्क ऑर्डर आहेत आणि 18पासून म्हणे माझा संबंध नाही. त्यामुळे आपण हे का बोलतो की हा भ्रष्टाचार झालेला आहे आणि या भ्रष्टाचारावर कारवाई झाली पाहिजे, एवढाच माझा मुद्दा आहे. ईगलबद्दल आरोप केला, आता किती कन्फ्युजिंग होतं बघा ते. ईगल, अमराठी, मराठी, काय संबंध आहे का? माझ्या इथे पत्रकार परिषद घ्यायला आलेल्या पत्रकारांमध्ये 3-4 पत्रकार अमराठी आहेत, हे मला माहिती आहे. ते अमराठी आहेत म्हणून ते गुन्हेगार नाही आहेत. त्यांनी ते आणि आम्ही एका ताटात खातो. इथे माझ्या आंदोलनात सपोर्ट करणारे 30% अमराठी होते, पण ते बिचारे आले कारण ते रस्त्याने प्रवास करतात. आपण अमराठी मराठी भेद मानत नाही. आता तुम्हाला मी एक धक्कादायक गोष्ट सांगतो बघा, हा व्हिडिओ सेपरेट करून दाखवा.
त्याच्याच पत्रकारितेत तो कसा फसलाय ते बघा. लबाड माणसाचं असं असतं, लबाड लांडगं जेव्हा ढोंग करते ना तेव्हा असं फसतंय. त्याने पत्रकार परिषदेत सांगितलं की 16 सप्टेंबरला आम्ही तक्रार केलेली आहे की ईगल कंपनीने जास्त बिल काढलं. तुम्ही सगळ्यांनी मला प्रामाणिकपणे सांगाव, बाळ्यामामांची व्हिडिओ व्हायरल झाली, पोस्ट व्हायरल झाली, त्याच्या आधी ईगल इन्फ्राला पैसे नव्हते अशी ओरड झाली, ईगल इन्फ्राला पैसे नाही म्हणून काम बंद केले अशी ओरड झाली. तोपर्यंत आपल्याला वाटायचं की ईगल इन्फ्राला पैसे नाही भेटले आणि बाळ्या मामाने 19 सप्टेंबरला ती पोस्ट टाकली की त्यांना पैसे 135 करोड मिळाले, बरोबर आहे. तोपर्यंत सगळे शांत, सगळ्यांना वाटलं का ठीक आहे पैसे नव्हते म्हणून काम बंद केलं, आता पैसे भेटले काम. जर या बदमाश निलेश सांबरेने 16 सप्टेंबरला तक्रार केली जास्त पैसे मिळाले, तर ती जाहीर का नाही केली त्यांनी? तुम्हा सगळ्यांना माहिती पडलं ईगल इन्फ्राने 100 कोटी जास्त कधी काढले, तुम्हाला पण आठवतंय की सगळ्यांना तुम्हाला आपल्या उपोषणाच्या स्टेजवर माहीत पडलं की ईगल इन्फ्रास्ट्रक्चरने लबाडी करून खोटी बिलं काढलेत, कारण आम्हाला माहिती त्याच दिवशी सकाळी मिळाली. आम्ही साधी माणसं आहे तो, आमच्या मागं ताकद नाही, त्यामुळे आम्हाला माहिती काढायला थोडी मेहनत घ्यावी लागते. आम्हाला माहिती अधिकार कार्य वापरावा लागतो, कायद्याने दिला अधिकार. आमची माहिती आमच्याकडे फाईल आहे ईगल इन्फ्राने बिलं काढल्याची. ईगल इन्फ्राने खोटी बिलं काढली, त्याच्या तारखा तुम्हाला मी सांगतो. ब्लॅक नोटपॅड द्या, ब्लॅक नोटपॅड खाली बघा, लबाडी सांगतो तुम्हाला मी, लबाडी कशी असते. ईगल इन्फ्राने 24 फेब्रुवारीला पहिलं बिल काढलं, 30 मार्चला दुसरं बिल काढलं, 2 सप्टेंबरला तिसरं बिल काढलं, 5 सप्टेंबरला चौथं बिल काढलं आणि 19 सप्टेंबरला पाचवं बिल काढलं.
16ला तक्रार कशी केली त्यांनी?
अशा ईगल इन्फ्राने 165 करोड काढले. याच्या व्यतिरिक्त त्याने ॲडव्हान्सचे पैसे घेतले, ते सगळं तपशील सांगतो तुम्हाला. पण याने जर भाईने 16 सप्टेंबरला याला माहिती मिळाली, मग याने पब्लिकला का नाही सांगितलं? याने पत्रकार परिषद घेतली किंवा पोस्ट किंवा बातमी का नाही दिली की 16 सप्टेंबरला जर याला कळलंय आणि तक्रार दिले? अरे हा ब्लॅकमेल करत होता PWDला. ईगल इन्फ्राने बोगस बिलं काढली याची सगळ्यात आधी माहिती निलेश सांबरेला होती आणि निलेश सांबरेने PWDकडनं माहिती काढली, 16 सप्टेंबरला तक्रार केली आणि ब्लॅकमेल केलं की हे मी एक्सपोज करतो, नाही तर मला रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट द्या. कोण ब्लॅकमेलर आहे सांगा पब्लिकने आता. खरा ब्लॅकमेलर हा आहे, कारण हा 16 सप्टेंबरला तक्रार करून गप्प बसला की मला यांना मी बार्गेनिंग करेन, ब्लॅकमेल करेन, माहिती एक्सपोज करू की काम देता, माहिती एक्सपोज करू की काम देता. अरे आम्हाला माहिती मिळता क्षणी सुनील लोणेंनी आमच्या स्टेजवर बॉम्ब आपटून दिला की ईगल इन्फ्रास्ट्रक्चरने 100 कोटीची खोटी बिलं काढली. काय सांगतो, ईगलने आम्हाला सुपारी दिली. अरे ईगलने सुपारी दिली असती तर आम्ही ईगलचं वाजवलं असतं पिपाणी, आम्ही ईगलला नागडं केलं. माझं ठाणे पालघर जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना जाहीर आव्हान आहे की सांगावं ईगलला नागडं पहिला कोणी केलं. ईगलला नागडं अंबाडीच्या उपोषणाच्या स्टेजवर 4 तारखेला सुनील लोणेने केलं. भिवंडी जन आंदोलन समितीच्या एका प्रतिनिधीने उघडं केलं तुम्हाला की आमच्याकडे ही फाईल आहे, ईगल इन्फ्रास्ट्रक्चरने खोटी बिलं काढली आणि ईगल इन्फ्रास्ट्रक्चरने, मी तुम्हाला तारखेसह सांगतो, इकडे बघा मित्रांनो, आम्ही खोटं बोलत नाही.
25 सप्टेंबरला आम्ही अर्ज केला, म्हणजे आम्हाला माहिती मिळाली 25 सप्टेंबरला की गडबड झालेली आहे आणि त्याची माहिती आम्हाला 4-3 तारखेला मिळाली उपोषणाच्या दिवशी, कारण आम्ही एवढे स्ट्रॉंग नाही आहेत. आम्हाला माहितीच 25 सप्टेंबरला मिळाली. प्रमोद पवार स्वतः मी अर्ज केला आहे की ईगल इन्फ्रास्ट्रक्चरची मला सगळी बिलं पाहिजेत आणि तेव्हा माहिती आम्हाला मिळाली 3 तारखेला. जर या बाईला 16 सप्टेंबरला माहिती होती, मग हा गप्प का होता? कारण याला ईगलला ब्लॅकमेल करायचं होतं. ईगलकडनं ब्लॅकमेल करून भिवंडी ते वाडा, भिवंडी ते अंबाडी याला कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं होतं, कारण वाड्यापासून पुढे ईगल कंपनी कामच चालू करत नव्हती. तुम्हाला माहिती आहे, यांना दाबलं होतं, यांना ब्लॅकमेल केलं होतं की हे काम आम्हाला दे तू, आम्ही एवढ्या मोठ्या पक्षाचे नेते झालोय, हे काम आम्हाला दे तर तुम्हाला आम्ही काम करू देणार नाही. आणि ईगलला यांनी घाबरवलं होतं, ईगलला हा ब्लॅकमेल करत होता. हा गौप्यस्फोट मला आज करायचा होता की ईगलला ब्लॅकमेल कोण करत होता, तर ईगलला ब्लॅकमेल निलेश सांबरे करत होता आणि त्यामुळे तो 16 सप्टेंबरला स्वतःच बोलून गेला. तो चोर कधीतरी, आता याने तुम्हाला गोष्ट ही ओपन नसती केली गोष्ट, निलेश पाणी घालते, याने ही गोष्ट ओपन नसती केली मित्रांनो, याने अजून यांना ब्लॅकमेल करून त्यांच्याकडनं 50-50 कोटी काढले असते, ते पण करतो तो.
आपण बोललो म्हणून तो आज बोललो.
लबाडी गरीबच माणूस करत नाही, लबाडी हे मोठे पण करतात, फक्त हे मोठ्या लबाडी करतात. तर याने ही माहिती आज पण तुम्हाला दिली असती पत्रकारांना. प्रमोद पवारच्या उपोषणामध्ये जर 3 तारखेला बॉम्ब पडलेला आहे की ईगल इन्फ्रास्ट्रक्चरने खोटी बिलं काढलेत, मग याला आता बोलण्याशिवाय पर्याय उरला नाही, म्हणून हा धावत आला इकडनं ना अंबाडीला येऊन पत्रकार परिषद घेतली. आधी काय बोललेला, हे छोट्या मोठ्या माणसांच्याबद्दल मी बोलत नाही. मग आता का बोलला बाबा एवढे, तू एवढा लांब एवढा प्रवास करून का आला 3-3 गाड्या घेऊन? जर माझ्याबद्दल तू बोलत नाही ना, मग का आला तू पत्रकार परिषद घेऊन? म्हणजे याला माहिती आहे का आता माझं पितळ उघडं पडेल, मी आता जनतेसमोर नागडा झालोय, पूर्ण उघडा झालोय. माझं परत सांगणं आहे, जिजाऊ संस्था अतिशय चांगली, जिजाऊ संघटना अतिशय चांगली, कारण कुठलीही संस्था संघटना ही चांगलं काम करायला चाललेली असते. त्यामुळे त्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी पुन्हा हात जोडून विनंती करतो की उगाच खोट्याचं समर्थन करून स्टेटस टाकून आमच्या लोकांना कशाला डिवचता? तुमच्या स्टेटसने आम्हाला काही फरक पडत नाही, फक्त आम्हाला हसू येतं की तुम्ही लोकांना किती फसवता. तुम्ही पण त्या रस्त्याने प्रवास करता, तुमच्याही लोकांचं आमच्याशी बोलणं झालेलं आहे की भाऊ आम्हाला मजबुरीने स्टेटस टाकायला लागतात, स्टेटस नाही टाकल्या तर आमची पगार होत नाही, पगार घ्यायला गेल्यावर आमच्याकडे स्क्रीनशॉट टाकावे लागतात की मी स्टेटस टाकली, प्रमोद पवारच्या विरोधात मी बोललो, जर मी बोललो नाही तर हे तुला पगार मिळणार नाही. एका वडिलाने इलेक्शनला वेगळ्या पक्षाला सपोर्ट केला. आता प्रत्येकाचे आई वडील वेगवेगळे असतात, म्हणून त्याच्या मुलीला कामावून काढून टाकलं. अशी यांच्याकडे कार्यक्रम आहेत. आता पत्रकार परिषदेमध्ये एका आंबेडकरचा उल्लेख केला की कोणाच्या तरी एका माणसाच्या आईला ऑपरेशन केलं. अरे कोण आता ऑपरेशन कोणाचं केलं मला तर कल्पना पण नाही बिचारा कोण असेल, पण त्याच्या आईचं ऑपरेशन केलं ही गोष्ट उकरून काढायची असते का?
50पेक्षा जास्त लोकांचे ऑपरेशन केले आम्ही, 50पेक्षा जास्त. कुठे कुठे नेऊन गेले आमच्या मला माहिती आहे, आमच्याकडे गेले, पण एक साधी पोस्ट टाकली नाही. 25 बेडचं मोफत हॉस्पिटल चालतो, बंद पडले बोलतो येऊन बघ चालू हॉस्पिटल आहे. पण आम्ही आमच्या क्षमतेने करतो, कारण आम्ही चोऱ्या माऱ्या करून हॉस्पिटल नाही चालवत. हे सगळे बसलेले आहेत ना, हे 10-10 हजार रुपये महिन्याला कॉन्ट्रीब्युशन काढतात की हे 10,000 रुपये आम्ही व्यसन करत नाही, दारू बिरू पित नाही, पार्ट्या करत नाही, बॅनरबाजी करत नाही, आमचे पैसे हॉस्पिटलला. मी त्यांना कन्व्हिन्स केलं आहे. आम्ही आमच्या व्यवसायातून 10-10 हजार रुपये छोटी अमाऊंट आहे काढतो आम्ही आणि आमचं हॉस्पिटल चालवतो. तू ते एक ऑपरेशन केलं ते बोलून दाखवतो तू, म्हणजे त्याच्या आईचं तू 10 वर्षापूर्वी 5 वर्षापूर्वी ऑपरेशनला मदत केली म्हणून 10 वर्ष त्यांनी तुझ्या बाजून चांगलंच बोलायचं. अरे त्याला कळलं की तू लबाड आहेस म्हणून तो बोलला, ते उकरून काढलं पत्रकार परिषद. ही पद्धत बंद झाली पाहिजे. माझी सगळ्यांना विनंती की माझा तक्रार किंवा माझे आरोप फक्त कन्स्ट्रक्शन कंपनीवर आहेत. कन्स्ट्रक्शन कंपनीने जो फ्रॉड केला आहे त्याचा पाठपुरावा मी करत राहणार. ठीक आहे, मी उपोषण केलं, मी माझ्या प्राणाची तयारी केली, माझी शुगर 67 झाली आणि मला उपचारासाठी दाखल करण्याचे, अटक करण्याचे प्रयत्न सुरू झाले. मग मागण्या माझ्या मान्य झाल्यानंतर या एका मागणीसाठी मुदत देऊन मी आंदोलन थांबवलं. त्यामुळं आंदोलनात काय मिळालं काय मिळालं नाही याच्यावर चर्चा करण्यापेक्षा वाडा भिवंडी रस्त्याचे खड्डे भरण्याचं काम सुरू झालेलं आहे. पण लढाई संपलेली नाही मित्रांनो. आत्ता मी तुम्हाला जे सांगितलं ज्या कमिटीचं, त्यासाठी सगळ्या पत्रकार मित्रांना माझी हात जोडून विनंती आहे की आमच्याकडे तेवढं बळ नाही आहे. मी आतापर्यंत माझ्याकडे असलेली सगळी माहिती पब्लिक केलेली आहे. का पब्लिक केलेली आहे की याच्यात लफडी, कॉम्प्रोमाइज, भ्रष्टाचार करायची संधीच कोणाला ठेवायची नाही. भिवंडी वाडा महामार्गाबद्दल मी का बोलतो मित्रांनो, मी आज फॉर्च्युनमध्ये फिरत असलो तरी मी चांदीचा चमचा तोंडात घेऊन आलेलो नाही आहे. मी कुडांच्या घरात राहिलेला पोरगा आहे. त्यामुळे तुम्ही एक रिपोर्ट काढा, माझ्याकडे अख्खी आकडेवारी आहे. भिवंडी वाडा महामार्गाच्या अपघातात कोण मेले हो? भिवंडी वाडा अपघातात आमदार खासदाराचा पोरगा मेलेला तुम्हाला आठवतोय का? भिवंडी वाडा अपघातात एखाद्या मोठ्या ठेकेदाराचा पोरगा मेलेला आठवतोय का तुम्हाला? भिवंडी वाडा मनोर अपघातामध्ये गरिबाची पोरं मरतात, शेतकऱ्याची पोरं मरतात, त्यांचा मी भाऊ आहे. ज्या कुडूस नगरीत आम्ही बसलोय त्या कुडूसमधली एका गरीब टेम्पो चालकाची मुलगी गेली ना, ती एखाद्या श्रीमंताची पोरगी बाईकवर गेली नसती. ठेकेदाराची पोरगी पोलीस बंदोबस्त घेऊन गाडीमध्ये फिरते, ठेकेदाराची पोरं पोलीस बंदोबस्त फुकटचा घेऊन गाडीमध्ये फिरतात. गरिबाची पोरं मरतात ना, त्या गरिबाच्या पोरांबद्दल मला तळमळ आहे. माझा 12 वर्षाचा पोरगा व्हिडिओ करून टाकतो की माझ्या रस्त्यावरच्या खड्ड्यांमुळे मला भिवंडीच्या स्कूलमधून आंबाडीच्या स्कूलमध्ये यावं लागलं, माझी चांगली स्कूल मला बदलावी लागली.
अरे छोटी छोटी पोरं बोलायला लागली रे. आणि त्या रस्त्यात मरणाऱ्या लोकांशी मी प्रामाणिक आहे. मी तुम्हाला बोललेलो की आंदोलन सुरू करताना त्याचे परिणाम दुष्परिणाम सगळे मला भोगावे लागतील. मला बदनाम केलं जाईल, प्रमोद पवार हप्ते घेतो, प्रमोद पवार सेटलमेंट करेल. अरे मी उघड चॅलेंज केले ना. तुम्ही जर खरंच, आता मला तो शब्द वापरायला बरोबर वाटत नाही, पण खरंच तुमच्या जन्माची कहाणी खरी असेल, आता मी वेगळ्या शब्दात बोलू शकत नाही, तुमच्या जन्माची कहाणी खरी असेल, तुमचा जन्मदाखला जर खरा असेल PSC मधला का घरचा, तर प्रमोद पवारचे कुठे ब्लॅकमेलिंग केलं आणि कुठे पैसे खाल्ले दाखवा ना. ओपन चॅलेंज आहे ना माझं. अरे तुम्ही कुठे पैसे खाल्ले ही मी अख्ख्या फायली घेऊन बसलो इथे. मग उगाच फक्त माझ्यावर चर्चा करण्यात वेळ घालू नका. प्रमोद पवार हा विषय टॉपिक चर्चेचा नाही आहे. प्रमोद पवार हे माध्यम आहे. वाडा भिवंडी रस्त्याचं आंदोलन प्रमोद पवार हे माध्यम होतं, पण ते आंदोलन आता लोकांनी स्वीकारलं आहे. प्रमोद पवारने उचललेले मुद्दे आता पब्लिकने स्वीकारलेत. पत्रकार मित्रांनी जे सगळं दाखवलं यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ते लोकांनी स्वीकारलं. लाखा लाखाच्या घरात पत्रकार परिषद बघितल्या, 35-35 हजार व्ह्यू झाले पत्रकार परिषदेला. याचा अर्थ लोकांना समजलं खरं काय ना खोटं काय. त्यामुळे माझ्याबद्दल चर्चा करणारे फक्त यांचे पगारी नोकर आहेत. माझ्याबद्दल नेगेटिव्ह नेरेटिव्ह पसरवणारे, माझं म्हणणं आहे माझ्या निगेटिव्ह पॉझिटिव्ह नेरेटिव्हने फरक पडणार असेल, रस्त्याचं काम होत असेल तर तेही करा. प्रमोद पवारला बदनाम केल्याने रस्त्याचे जर खड्डे भरत असतील तर प्रमोद पवार ती बदनामी पण सहन करायला तयार आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की येत्या काळामध्ये आपल्याला भिवंडी वाडा मनोर हा रस्ता दर्जेदार करून घ्यायचा आहे. हा प्रश्न माझा एकट्याचा नाही आहे किंवा माझ्या सहकाऱ्यांचा नाही आहे, हा प्रश्न तुम्हा आम्हा सगळ्यांचा आहे. या रस्त्यावर भविष्यात अपघात होऊ नये, या रस्त्याचे रस्ते दर्जेदार व्हावे, या रस्त्यावर पूर्णपणे साईड गटर्स असतील, पेविंग असेल, स्ट्रीट लाईट असतील, हे झालं पाहिजे. या रस्त्यामध्ये कुडूसला फ्लायओव्हर झाला पाहिजे, या रस्त्यामध्ये गडेश्वर नाक्यावर फ्लायओव्हर झाला पाहिजे. अनगाव आणि मापोलीची जी डिमांड आहे तिथेही छोटे पूल फ्लायओव्हर झाले पाहिजेत. आणि ज्या ज्या ठिकाणी आत्तापर्यंत रस्ता 2 लेनचा आहे तो रस्ता 4 लेन झाला पाहिजे. वन विभागाच्या जमिनीचं संपादन झालं पाहिजे. यासाठी तुम्हा आम्हाला एकट्या सगळ्यांना लढावं लागेल. आता मी लढतो त्यामुळे काय होतंय, सगळ्यात मोठी अडचण अशी आहे की प्रमोद पवार लढतो आणि सगळं ओपन करून टाकतो, चायला आपल्याला पैसे खायला चान्सच मिळत नाही. आता या भाईनी बघा ना, 16 सप्टेंबरपासून फिल्डिंग लावून बसलाय. एक तर यांच्याकडनं ईगलकडनं मी पैसे काढेन असं समजू नका तुम्ही की बाबा रेंज रोवर आणि BMW म्हणून हे पैसे खात नाही. अरे हे लबाड आहेत एक नंबर. विराजच्या मॅटरमध्ये तुम्ही बघितलं ना कांदे बटाट्याची बातमी, बघितलं ना तुम्ही? म्हणजे हे मोठे लोक लबाडी करत नाही असं नाही, फक्त बदनाम बारीक माणसं होतो. ही मोठ्या लोकांची मोठी लबाडी असतात आणि पुढचं मी बोलत नाही. त्यामुळे यांची 16 सप्टेंबरपासून हा बरोबर पागेरे टाकून होता वाघरा मांडून की माझ्या वाघऱ्यामध्ये इगल येईल, माझ्या तोंड्यामध्ये इगर येईल. पण इगल काय याच्या तोंड्यात येण्याच्या आधी याचा तोंड्या आपण 3 तारखेला फोडला आणि याची काय याची भुशी तोंड्या सगळाच फुटला. त्यामुळे त्याची गेम फसलेली आहे, तो आता बिथरलेला आहे. आता तो काय करायला माहिती का, काहीतरी आरोप, त्याचे आरोप काय, अरे हे ब्लॅकमेल, यांच्याबरोबर हे चोर आहेत, ते चोर आहेत. अरे ते मरू दे, तू खंडणीखोर आहेस, तुझ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे. नाव सांगू फिर्यादीचं, जोशी नावाचा फिर्यादी, जयेश चौधरी नावाचा विक्टीम आहे. तुझ्यावर खंडणी 395 IPC 395चा गुन्हा तुझ्यावर दाखल आहे. काय बोलायचं आहे तुला? तुझ्यावर 420चा गुन्हा दाखल आहे मुंबईच्या पोलीस ठाण्यामध्ये आणि तुझी सुप्रीम कोर्टात तू जामीन घेतलाय. तू आम्हाला शिकवतो लबाडगिरी. पत्रकार परिषद मित्रांनो पूर्ण बघा, प्रश्न सुटतील तुमचे. तर या सगळ्या गोष्टी मला सांगायच्या आहेत की हां, आता तो सांगतो काय, हा एखादा पॅच दुरुस्त केला तर लाज वाटली पाहिजे बोलायला. व्हिडिओ बोलतो व्हायरल झाला, जिजाऊला दणका. अरे दणकाच आहे. तुझ्या नवीन कॉन्क्रीट रस्त्याचा पॅच PWDने फोडून बनवा आणि तो फोडायला लावणं हा आमचा विजय आहे आणि तो तुला दणका आहे. तू बोगस रस्ता बनवला म्हणून तो फोडायला लावला, नाही तर उपमुख्यमंत्र्याचा माणूस, एवढ्या मोठ्या राजकीय पाठबळचा माणूस, त्याचा रस्ता फुटला असता का? फोडायला लावला त्याचा रस्ता. या किरकोळ आणि छोट्या मोठ्या पोरांनी, या सामान्य पोरांनी तुझा दणका देऊन तुझा रस्ता फोडायला लावला. तुझा एक पॅच का फुटला नाही? सो सोनार की एक लोहार की बूंदो, काय बोलतात ते, बूंदो से गई वो हौदो से नहीं आती, ही म्हण आहे. तुझा एक पॅच फोडला म्हणजे तुझा रस्ता बोगस आहे. आता तू हौदभर त्या सिमेंट होत, तुझी गेलेली बाई परत येणार नाही. आमच्या मागं लागू नको, आम्ही फाटकेत, आम्ही कफल्लक आहेत, आमच्याकडे गमवायला काय नाही. पण तरी परत सांगतो, आम्ही अजून तुमच्यावर पर्सनल बोललो नाही. आमच्यावर पर्सनल बोलू नका, आमच्या गाड्या घोड्या पर्सनल काढू नका, मुद्देसूद बोला, आमच्यावर टू बी पॉईंट बोला, आमच्यावर आम्ही रस्त्यावर बोलतो. आम्ही पर्सनलवर बोलायला आलो तर तुम्हाला परवडणार नाही. पण आमच्यावर संस्कार आहेत, आमच्यावर आमच्या घरातल्यांचे आईवडिलांचे, भले आमचे आईवडील गरीब असतील पण त्यांचे संस्कार आहेत आणि त्यामुळं आम्हाला त्या संस्कारात तुमच्यावर वैयक्तिक बोलण्याची परवानगी नाही. तुमच्या वैयक्तिक जीवनात तुम्ही काय करता, तुमच्या वैयक्तिक जीवनात काय घडतं काय नाही घडत याच्याबद्दल आम्हाला बोलायचा अधिकार नाही. आमचा अधिकार काय आहे, लोकशाहीने आम्हाला अधिकार दिला आहे, तुम्ही जो भ्रष्टाचार करता त्यावर आम्ही बोलणार आणि त्या भ्रष्टाचाराला आम्ही उघड करणार, तो आमचा अधिकार आहे.
तो आम्हाला दिलेला लोकशाहीने अधिकार, त्यासाठी आम्हाला कोणीही रोखू शकत नाही. त्यामुळे आपला जो लढाई होती ती लढाई आपण अंशतः जिंकलेलो आहे. म्हणजे आपण म्हणजे कोण? जनता. आणि रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे, त्या यशावर समाधान मानण्याचं कारण नाही. भिवंडी वाडा हा रस्ता पूर्णपणे चांगला व्हावा, या रस्त्यामध्ये डेव्हलपमेंट आल्यानंतर या रस्त्यामुळे आपल्याकडे विकास व्हावा. आपल्याकडच्या बंद पडलेल्या 700पेक्षा जास्त बंद पडलेल्या वाडा इंडस्ट्रीच्या कंपनी चालू झाल्या पाहिजेत. आपल्या तरुणांना त्या कंपन्यांतून रोजगार मिळाला पाहिजे. आपल्याकडे जिथे जिथे मोठ्या जागा असतील तिथे वेअर हाऊसेस आले पाहिजेत. त्या वेअर हाऊसेसमुळे शेतकऱ्याच्या पोराला तिथे कॉन्ट्रॅक्ट मिळाले पाहिजेत, रोजगार मिळाला पाहिजे. आपल्याकडे चांगली बाजारपेठ आली पाहिजे. आपल्याकडे मुंबई वडोदराला जी कनेक्टिव्हिटी दिली, समृद्धीला जी कनेक्टिव्हिटी दिली, त्या कनेक्टिव्हिटीचा उपयोग होऊन आपल्यामध्ये वाढवण बंदर जे आपल्याकडे होतं आहे त्या वाढवण बंदराची कनेक्टिव्हिटी आपल्याला मिळावी. आणि आपल्या वाडा तालुका हा सगळ्यात समृद्ध तालुका आहे, ज्या तालुक्याने देशाला जगामध्ये, मी रशियामध्ये गेलेलो मागच्या वर्षी, रशियामधल्या मॉलमध्ये वाड्याचा कोलम तांदूळ मला मिळाला. म्हणजे वाडा कोलम हे रशियामध्ये मी विकत घेतला, तिथे खूप महागडा, 1000 रुपये किलोने तो विकत घेतला. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, जगभरात ज्या वाड्याची ओळख आहे त्या वाडा तालुक्याचा, भिवंडी तालुक्याचा विकास व्हावा आणि या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. इथल्या तरुणांसाठी, शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. ही पत्रकार परिषद घेऊन मी माझ्या उपोषणानंतर जे काही आमच्या पदरात पडलं ते जनतेला अर्पण करतो आणि येत्या काळात वाडा भिवंडी रस्ता हा समृद्ध होईल, चांगला होईल, दर्जेदार होईल, यासाठी आपण प्रयत्न करू ही ग्वाही देतो आणि थांबतो. आता मला वाटते तुमचे काही प्रश्न असतील तर त्या उत्तरं देण्याला मी तुमच्यासाठी बांधील आहे.